अल कायदा दहशतवादी संघटनेशी संबंधित जुबेर हंगरगेकर यास एका संघटनेने सोलापुरात बोलावून तरुण मुलांसाठी कार्यक्रम ठेवला होता. पण जेलरोड पोलिसांनी अधिक चौकशी केली. त्यावेळी त्यांनी कार्यक्रमाचे ठिकाण बदलले आणि कुंभारीजवळील एका शाळेत तो कार्यक्रम घेतल्याची माहिती समोर आली आहे. कार्यक्रम घेणाऱ्या संघटनेत सिमीचे काही सदस्य असल्याचा संशय पोलिसांना आहे. सोलापुरातून 6-7 वर्षांपूर्वी पुण्यात गेलेला जुबेर अभ्यासात खूप हुशार होता. तो IT engineer झाला आणि त्याला कंपनीत वार्षिक 23 ते 25 लाखांचे पॅकेज आहे. तो मूळचा सोलापूर शहरातील असल्याने त्याचे मित्र, ओळखीचे खूप जण शहरात आहेत. तो ATSच्या कोठडीत आहे. त्याच्या संपर्कात सोलापूर शहरातील काही जण होते. त्याला सोलापुरात कार्यक्रमासाठी ज्या संघटनेने बोलावले त्यातील एक पदाधिकारी जुबेरसोबत चेन्नईतील कार्यक्रमाला देखील जाऊन आला होता. सोलापूर शहरात, राज्यात, देशभरात शांतता, बंधुभाव टिकून राहावा यासाठी शहर पोलिसांनी सिमी या बंदी घातलेल्या संघटनेचे आजही सदस्य असलेल्या त्या संशयितांवर पोलिसांचा वॉच आहे. त्यांची कुंडली पोलिसांनी काढली असून त्यांच्या प्रत्येक हालचालींवर पोलीस लक्ष ठेवून आहेत. दुसरीकडे दोन धर्मात तेढ निर्माण होण्याच्या हेतूने धार्मिक भावना दुखावतील असे कृत्य करणाऱ्यांवरही शहर पोलिसांनी लक्ष ठेवत त्यांच्यावर कठोर कारवाई केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.